Rashtrawadi Congress पक्षानं पहिल्या दिवसापासून भूमिका घेतलेल्या पालकमंत्री पदाच्या बाबत MAHARASHTRA चे मुख्यमंत्री जो काही निर्णय घेतील तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मान्य असेल. शिवसेनेकडनंच मित्रपक्ष म्हणून वारंवार उल्लंघन केलं जातंय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रांताध्यक्ष सुनील तटकरे साहेबांवरती खालच्या पातळीवरती पालकमंत्री पदावरनं टीका टिप्पणी केली जाते. आम्ही कधीही कुणाबद्दलही अपशब्द वापरलेला नाही. आमच्याकडनं नेहमी मुख्यमंत्री घेतलेल्या निर्णयाचं स्वागतच आहे अशा पद्धतीचे विधानं केली गेलेली आहेत. आमची अपेक्षा पालकमंत्री पदाबाबत आहे का, तर 100% आहे, परंतु जो निर्णय मुख्यमंत्री घेतील तो आम्हाला मान्य आहे. त्यांच्याकडनं वारंवार केलं जातंय. त्यांच्याकडनं भरत शेठकडनं अनेक ठिकाणी वक्तव्य दिलेली आहेत की ज्या ठिकाणी मंदिरात गेल्याच्या नंतर पालकमंत्री पदासाठी साकडं घातणं, वेगवेगळ्या महाराजांच्या इथं जाऊन प्रार्थना करणं, हे भरत शेठने स्वतः बोलून दाखवलंय. आमचं म्हणणं हेच आहे की त्या ठिकाणी जी पूजा केलेली आहे ती फक्त आणि फक्त पालकमंत्री पदासाठी केली गेलेली आहे अशी आमच्याकडे माहिती काही लोकांकडनं आली. त्याच्याबाबत बळीचा तुम्ही जे उल्लेख केला त्याच्यात आणखी एक व्हिडिओ काही दिवसांनी मी तुम्हाला दाखवतो, माझ्याकडे तो व्हिडिओ पण येतोय. त्या ठिकाणी आणखी कशी पूजा झाली, एखादी व्यक्ती पूजेला बसल्याच्या नंतर आपण पण घरात पूजा करतो, पूजा करत असताना पूजेचे काही नियम असतात. भरतशेठ ज्या पद्धतीनं त्या ठिकाणी बसले तिथं मला वाटतंय का वेगळ्या पूजेचा नियम जो आपण अघोरी पूजा म्हणलं जातो तशा पद्धतीची पूजा करताना त्या ठिकाणी ते दिसत आहेत. मला एकंदरीत हे सर्व जे काही त्यांनी केलेलं आहे फक्त आणि फक्त पालकमंत्री पदासाठी केलेलं आहे असं यावरनं दिसून येतंय.
सूरजजी, तुम्ही म्हणताय पालकमंत्री पदासाठी ही सर्व पूजा केली, मात्र संजय राऊतांचं असं म्हणणं आहे की हे पालकमंत्री पदासाठी नसून एकनाथ शिंदे मुख्यमंत्री व्हावे यासाठी पूजा केली.
बघा, ते कशासाठी केली, काय केली, आता संजय राऊत साहेबांचं पॉलिटिकली त्यांनी माझ्यापेक्षा जास्त ज्ञान आहे, ते का बोलले मला माहिती नाही, परंतु आमच्याकडे जी माहिती आली आहे त्या माहितीच्या आधारावरती मला माहित आहे की ती पूजा पालकमंत्री पदासाठी केलेली आहे. कारण भरत गोगावले साहेबालाही माहित आहे आज भारतीय जनता पार्टीचं संख्याबळ, शिवसेनेचं संख्याबळ, राष्ट्रवादीचं संख्याबळ, त्यामुळं मला वाटत नाही की ती पूजा मुख्यमंत्री पदासाठी असेल. आत्ताच्या घडीला जी काही वादविवाद चालू आहे ते पालकमंत्री पदासाठी चालू आहे, तर ती पूजा पालकमंत्री पदासाठीच त्यांनी केलेली आहे.
दुसरा आता मुद्दा सगळ्यात जास्त चर्चेत तो मालेगाव कारखान्याचा. तिथे काही रात्री जी 1-1 वाजेपर्यंत PDCC bank उघडी होती, त्याच्यामध्ये याद्या होत्या की त्या बँकेमध्ये मतदार हवेत असे आहे आणि हे सगळं अजित पवारांच्या की दत्ता भरणेंच्या कृपेने सगळं घडतंय असे आरोप आता तिथे स्थानिक होतात.
बघा, त्या ठिकाणी पुढच्या पॅनलच्या लोकांना पराभव स्पष्टपणे दिसतोय म्हणून अशा पद्धतीचा आरोप त्या ठिकाणी केला जातोय. PDCC bank नाही तर MAHARASHTRAतल्या अनेक बँका आहेत, त्या बँकेमधलं जर कामकाज राहिलं असेल तर मार्चच्या काळामध्ये तर त्या बँका रात्रभर उघड्या असतात. 31च्या आधी अनेक त्यांना बॅलन्स शीट क्लिअर करायच्या असतात किंवा जो आढावा द्यायचा असतो ते काम त्या ठिकाणी कामकाज चालत असतं. काल PDCC मध्ये बँक उघडी होती. बँक उघडी असणं गुन्हा नाही, त्या बँकेतून जर काही चुकीचं घडत असेल तर तो त्या ठिकाणी गुन्हा समजला जातो. त्या ठिकाणी फक्त उघडी होती, लाईट चालू होत्या, याच्यावरनं जर ते वेगळा आरोप करत असतील तर मला वाटतंय त्यांनी पराभव आजच स्वीकारायला हवा. हे सर्व जे काही चालू आहे त्यांना पराभव स्पष्टपणे पुढे दिसतोय म्हणून अशा पद्धतीचे आरोप करून कुठेतरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेत्यांना बदनाम करण्याचं काम चालू आहे. त्या ठिकाणाहून कसलाही गैरव्यवहार झालेला नाही. तिथं CCTV footage आहेत, ते पाहू शकतात. कुठल्याही लोकांचे आवक जावक त्या ठिकाणी नव्हती. बँक चालू असणं तो बँकेच्या अंतर्गत विषय आहे. त्या ठिकाणाहून जर काही वेगळ्या घटना घडल्या असत्या तर तो गुन्हा असता, पण तिथं कसलीही गुन्ह्याची घटना घडलेली नाही. हे विरोधकांकडनं पराभव समोर दिसतोय म्हणून एक वेगळं चित्र निर्माण करण्याचं काम चालू आहे.
दादांना 85 वयाचा प्रॉब्लेम काय अशा पद्धतीचा एक सवाल उपस्थित केला जातोय. चंद्रराव तावरेंवर बोलताना आता कुठेतरी विस्मरण होईल, आता कुठेतरी ते त्यामुळे कारखान्याला मला निवडून द्या अशा पद्धतीची एक त्यांची भूमिका पाहायला मिळते. शरद पवारांचंही अशाच पद्धतीनं वय काढण्यात आलं होतं. नेमकं काय त्यांना प्रॉब्लेम आहे असा सवाल उपस्थित होतोय.
दादांना 85 वयाचा प्रॉब्लेम नाही, फक्त त्या वयामध्ये शारीरिक क्षमता ही कमी होते. त्या वयामध्ये आपण जे काम करणार आहोत, समाजाला ज्या गतीनं जायला पाहिजे, ज्या गतीनं आपण पुढे विकास कामं केली पाहिजेत ते करता येत नाहीत. आणि अनेक वेळा त्याच वयातल्या लोकांनी स्वतः बोलून दाखवले की माझं वय झाले, मी आता थांबायला हवं, म्हणून तशा पद्धतीचं विधान दादाकडनं केलं गेलंय. स्वतःहून ते कधी बोलले नाही. त्या व्यक्तीनं जर इच्छा व्यक्त केली असेल माझं वय 85 झालेलं आहे, माझं वय 84 झाले, मी थांबायला हवं, मग त्याला आठवण करून देणं किंवा त्यांच्या काळजीपोटी एखादे विधान करणं हे काळजीपोटी केलेलं विधान आहे. ह्याच्यामध्ये कुठेतरी ज्या गतीनं विकास व्हावा त्या गतीनं होत नाही म्हणून दादांनी ते केलेलं आहे. असं कुणाला कमी दाखवण्यासाठी नाही, तर त्यांच्या ते काळजीपोटी केलं गेलेलं विधान आहे.
सूरजजी सर, सुरुवातीपासून आपण बघतोय, भरतशेठ गोगावले तुम्हाला डिवचतायत, तुम्ही त्याला प्रत्युत्तर देताय. आणि नंतर आणखी म्हणतायत थ्री इडियट्स, तुम्ही अघोरी पूजेचा व्हिडिओ व्हायरल केलाय किंवा पोस्ट केलाय.
एकंदरीतच महायुतीच्या धर्माला तडा जात नाही का?
महायुतीमध्ये एक समन्वय समिती आहे. ज्या ज्यावेळी महायुतीमध्ये असे प्रश्न उद्भवतात त्या समन्वय समितीकडे ते मांडले जातात आणि त्यातून तो मार्ग निघाला जातो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं कधीही मित्रधर्माचं उल्लंघन केलं गेलेलं नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं नेहमीच मित्राचा धर्म पाळण्याचं काम केलेलं आहे. तुम्ही एक जरी स्टेटमेंट दाखवा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्याकडनं, पदाधिकाऱ्याकडनं, नेत्यांकडनं जी मित्रपक्षाच्या भावना दुखवण्याचं काम केलेलं आहे. जर कुणी आमच्यावरती टीका केली, आमच्या नेत्यावरती टीका टिप्पणी केली तर आम्ही प्रतिउत्तर म्हणून त्यांना दिलेलं आहे. आमच्याकडनं कधी उल्लंघन केलेलं नाही. उल्लंघन करण्याचं काम हे मित्रपक्षाकडनं झालेलं आहे. मला वाटतंय मित्रपक्षाचे नेते त्या ठिकाणी त्यांना योग्य तो समज देतील आणि आम्ही आमची बाजू हे त्या समन्वय समितीच्या पुढे नक्की मांडू.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत तुम्ही शिवसेनेबरोबर एकत्र लढण्यास तयार आहात की आता स्वतंत्र वाट घेतली जाईल?
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीबाबत वरिष्ठ पातळीवरती चर्चा होईल. वरिष्ठ लोक त्याबाबत निर्णय घेतील. वरिष्ठ जे काही निर्णय घेतील ते पदाधिकारी कार्यकर्ते म्हणून आम्हाला मान्य असेल.
विद्यादानाची उज्ज्वल परंपरा असलेलं विद्येच्या माहेरघरातील आदर्श विद्यापीठ टिळक MAHARASHTRA विद्यापीठ पुणे. 2025-26 या शैक्षणिक वर्षासाठी प्रवेश सुरू. BSc AI and ML, BSc data science आणि MSc data science. अत्याधुनिक सुविधा असलेले ISO 21000-1 मान्यता प्राप्त टिळक MAHARASHTRA विद्यापीठ पुणे. अधिक माहितीसाठी संपर्क 9223002070 किंवा 9223002071.